Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Wankhede S V agro solution या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण आज या ठिकाणी <clears throat> Pedgaon कनसेवाडी या ठिकाणी एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे तंत्रज्ञान वापरलेल्या वांग्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर या एस व्ही ॲग्रो सोल्युशनच्या तंत्रज्ञानाचे शेतकऱ्यांना त्यांच्या वांग्यामध्ये कशा प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. <clears throat> दादा नमस्कार, आपले नाव नंबर सांगा एकदा.
नमस्कार. सचिन इंगळे, कनसेवाडी.
सचिन इंगळे, कनसेवाडी. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्तर पंच्याण्णव बासष्ट.
शहाण्णव झिरो चार सत्तर पंच्याण्णव बासष्ट. ओके. दादा, आपण या ठिकाणी एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे तंत्रज्ञान वापरले होते, बरोबर आहे? तर आपण सुरुवातीच्या काळात आपण काय वापरलं होतं?
सुरुवाती सुरुवातीला मुळीसाठी फि S V fifty nine किनरेप.
हां हां S V fifty nine आणि के ड्रिप.
हां,
तर एस व्ही फिफ्टी नाईन आणि के ड्रिपचा तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
झाडाची हाईट झाली, फुटवा चांगला झाला, परत मुळीला
हां, झाडाची हाईट झाली, फुटवा चांगला झाला आणि पांढरी मुळी चांगली निघाली समजा, बरोबर.
आणि मुळे हा चांगली निघाली.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहू शकता की बाबा शेतकऱ्याचं म्हणणं हे झाडाची अतिशय चांगल्या प्रकारची हाईट झाली, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर चांगल्या प्रकारची काळोखी या ठिकाणी आलेली आहे आणि पांढऱ्या मुळीची सुद्धा चांगली वाढ या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या मुळीची चांगली वाढ या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची वाढ या ठिकाणी झालेली आहे. आपण या ठिकाणी <clears throat> fifty nine के ड्रिप हे वीस पंचवीस दिवसाच्या अंतराने दे देतच आहोत. तर अशा प्रकारचे चांगले रिझल्ट फिफ्टी नाईन के ड्रिपचे या ठिकाणी शेतकऱ्याला आलेले आहेत. बरं दादा, आपल्या वांग्यामध्ये <clears throat> तुमचा एक समस्या होती की बा तुमची कळी आणि फुलकळी निघून नाही राहिली समजा, किंवा सेटिंग नाही होऊ राहिली, तर त्याच्यासाठी आपण कोणतं औषध वापरलेलं आहे?
किटोन आणि फ्लोरा आणि मिरस्टा
किटोन फुलोरा आणि मिस्ट मिस्टर मायक्रो.
बेस्ट.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी जवळपास किती दादा सत्तर दिवसाचं वांगं झालं तुमचं आहे ना?
हां, सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर दिवसाचं वांगं झालं, तरीसुद्धा कसल्याही प्रकारची <clears throat> कळी निघून नव्हती राहिली किंवा या ठिकाणी वांगे लागून नव्हते राहिले. तर शेतकरी बंधूंनी आम्हाला जे काही आपले ओमसाई ॲग्रो आहे काष्टीचे, त्यांच्या <clears throat> त्यांच्याकडून आमचा मोबाईल नंबर घेऊन या ठिकाणी आम्हाला कॉल केले होते. तर आपण <clears throat> त्या समस्येवर त्यांना किटोन फुलोरा हे औषध दिलं होतं. तर तुम्ही बघू शकता की अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी कळी निघालेली आहे आणि <clears throat> फुलकळी लागलेली आहे आणि चांगल्या प्रकारची सेटिंगसुद्धा आहे. <clears throat> अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता.
दादा, आता का आपलं वांग चालू आहे का तोडणं?
चालू आहे.
तोडणं चालू आहे.
हं.
बरं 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 बरं. आणि वांगे किती निघतात बरं?
वांगे तिसऱ्या तोड्याला वीस वीस कॅरेट निघले.
तिसऱ्या तोड्याला वीस कॅरेट या ठिकाणी चांगल्या प्रकारचं वांग निघत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे अतिशय उत्तम प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी शेतकरी दादा सांगत आहेत, म्हणजे रिझल्ट आलेच आहेत, बरोबर. तर दादा, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल की बाबा एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञान वापरा किंवा नका वापरू?
नाही, वापरण्याजोगंच आहे, फरक आहे तेवढा डिफरन्स सर. आता पंधरा ते वीस दिवसातच झाडाची काळोखी ही फरक राहत जाणव असं.
हां हां हां. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा हे हां
ह्याचं एस व्ही नाईन ही वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे, एस व्हीचे पूर्ण तंत्रज्ञान वापरलेच पाहिजे समजा.
हां, वापरलं पाहिजे. हं. जेणेकरून तुम्हाला
तुम्ही हे आपलं तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
समाधान आहे आणि जेणेकरून वापरल्याच्या नंतर आठ दिवसात रिझल्ट मिळेल.
आठ दिवसात तुम्हाला चांगले रिझल्ट मिळाले आहेत, बरोबर. हां, तर अशा
रिझल्ट मिळाला तर तुम्ही पुढे वापरू शकता असं.
हां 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 तर अशा प्रकारे <clears throat> S V ॲग्रोचे तंत्रज्ञान वापरून शेतकरी अतिशय <clears throat> आनंदी आहेत किंवा आपण समाधानी आहेत असंही म्हणू शकतो. <clears throat> तर पुनश्च एकदा सर्व शेतकऱ्यांशी मी रजा घेतो आणि धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.